नमस्कार मित्रांनो, आजचा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा टॉपिक भारतीय संविधानातील घटनात्मक दुरुस्ती यावर आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न पहिला, मूलभूत कर्तव्य संविधानात कोणत्या घटना दुरुस्तीने समाविष्ट केली गेली? उत्तर आहे 42वी घटना दुरुस्ती 1976. मतदानाचे वय 21 करून 18 वर्षे करण्याची तरतूद कोणत्या घटना दुरुस्तीने केली? उत्तर आहे 61वी घटना दुरुस्ती 1988. पंचायत राज संस्थांना घटनात्मक दर्जा देणारी घटना दुरुस्ती कोणती? उत्तर आहे 73वी घटना दुरुस्ती 1992. नगरपालिकांना घटनात्मक दर्जा देणारी घटना दुरुस्ती कोणती? उत्तर आहे 74वी घटना दुरुस्ती 1992. शिक्षणाचा अधिकार मूलभूत अधिकार म्हणून समाविष्ट करणारी घटना दुरुस्ती कोणती? उत्तर आहे 86वी घटना दुरुस्ती 2002. माल व सेवा कर GST लागू करणारी घटना दुरुस्ती कोणती? उत्तर आहे 101वी घटना दुरुस्ती 2016. मालमत्ता हक मूलभूत अधिकारातून वगळणारी घटना दुरुस्ती कोणती? उत्तर आहे 44वी घटना दुरुस्ती 1978. संविधानाच्या प्रस्तावनेत समाजवादी व धर्मनिरपेक्ष हे शब्द समाविष्ट करणारी घटना दुरुस्ती कोणती? उत्तर आहे 42वी घटना दुरुस्ती 1976. सर्वोच्च न्यायालय व उच्च न्यायालयांना पर्यावरण संरक्षणासाठी निर्देश देण्याचा अधिकार देणारी घटना दुरुस्ती कोणती? उत्तर आहे 42वी घटना दुरुस्ती 1976. संविधानात 9वा अनुसूची समाविष्ट करणारी घटना दुरुस्ती कोणती? उत्तर आहे पहिली घटना दुरुस्ती 1951. निवडणूक न्यायाधिकरण रद्द करणारी घटना दुरुस्ती कोणती? उत्तर आहे 19वी घटना दुरुस्ती 1966. निवडणूक न्यायाधिकरण रद्द करणारी घटना दुरुस्ती कोणती? उत्तर आहे 19वी घटना दुरुस्ती 1966. राज्यसभेतील सदस्यांची संख्या वाढवणारी घटना दुरुस्ती कोणती? उत्तर आहे 7वी घटना दुरुस्ती 1956. राष्ट्रीय न्यायिक नियुक्ती आयोग NJAC स्थापन करणारी घटना दुरुस्ती कोणती? उत्तर आहे 99वी घटना दुरुस्ती 2014 नंतर सर्वोच्च न्यायालयाने रद्द केली होती. दिल्लीला राष्ट्रीय राजधानी प्रदेश म्हणून दर्जा देणारी घटना दुरुस्ती कोणती? उत्तर आहे 69वी घटना दुरुस्ती 1991. संविधानात 10वी अनुसूची विरोधी पक्षांतर कायदा दलबदल कानून समाविष्ट करणारी घटना दुरुस्ती कोणती? उत्तर आहे 52वी घटना दुरुस्ती 1985. संविधानात 11वी अनुसूची समाविष्ट करणारी घटना दुरुस्ती कोणती? उत्तर आहे 73वी घटना दुरुस्ती 1992.
संविधानात 12वी अनुसूची समाविष्ट करणारी घटनादुरुस्ती कोणती? उत्तर आहे 74वी घटनादुरुस्ती 1992. राष्ट्रीय न्याय आयोग रद्द करणारा सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय कोणत्या घटनादुरुस्तीवर परिणामकारक ठरला? उत्तर आहे 99वी घटनादुरुस्ती 2014. भारतीय संविधानातील 13वी घटनादुरुस्तीचा उद्देश काय होता? उत्तर आहे नागालँड राज्याची निर्मिती करून त्याला विशेष घटनात्मक तरतुदी देणे. राष्ट्रीय मागासवर्ग आयोगाला घटनात्मक दर्जा देणारी घटनादुरुस्ती कोणती? उत्तर आहे 102वी घटनादुरुस्ती 2018. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी EWS 10% आरक्षण देणारी घटनादुरुस्ती कोणती? उत्तर आहे 103वी घटनादुरुस्ती 2019. अनुसूचित जाती जमातींसाठी लोकसभा व विधानसभांमध्ये आरक्षणाची मुदत वाढवणारी घटनादुरुस्ती कोणती? उत्तर आहे 104वी घटनादुरुस्ती 2020. राज्यांना त्यांच्या मागासवर्गांची यादी तयार करण्याचा अधिकार देणारी घटनादुरुस्ती कोणती? उत्तर आहे 105वी घटनादुरुस्ती 2021. भारतीय संविधानातील 7वी घटनादुरुस्तीचा मुख्य उद्देश काय होता? उत्तर आहे भारतातील राज्यांची भाषावार पुनर्रचना करणे. दादर आणि नगर हवेलीचा भारतात समावेश करण्यासाठी कोणती घटनादुरुस्ती करण्यात आली होती? उत्तर आहे 10वी घटनादुरुस्ती 1961. गोवा, दमन आणि दीव या प्रदेशांचा भारतात समावेश करण्यासाठी कोणती घटनादुरुस्ती करण्यात आली होती? उत्तर आहे 12वी घटनादुरुस्ती.